नमस्कार मित्रांनो, आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये पाहणार आहोत वास्तुशास्त्राशी निगडीत असलेल्या घरातील काही वस्तूंची माहिती. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे वास्तुशास्त्र हे वास्तू बांधण्याचे व वास्तूच्या आजूबाजूला किंवा आतल्या भागात करावयाच्या रचनांचे शास्त्र. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घराची नंबर प्लेट, घराची पायपुसणी किंवा देव्हारा याच्याबद्दल एक छोटीशी माहिती. तर सगळ्यात आधी येते नावाची पाटी. प्रत्येक घराच्या मुख्य दरवाजासमोर नावाची पाटी असावी. वायव्येकडील मुख्य प्रवेशद्वारासाठी धातूच्या नावाची पाटी ही आदर्श आहे. तसेच प्रवेशद्वारासमोर लाकडी नेमप्लेट ठेवता येते. देवी देवतांच्या नावाच्या पाट्यासुद्धा आपण लावू शकतो. दुसरं आहे शुभचिन्हे. ओम, स्वस्तिक, क्रॉस इत्यादी दैवी चिन्हांनी मुख्य दरवाजा सजवा आणि फरशीवर रांगोळ्या घाला. शंख आणि हत्तीसह कमळावर बसलेली लक्ष्मी, वासरू असलेली गाय, पोपट, मोर, राजहंस यासारखे पक्षी दारावर वापरल्यास फायदा होतो. काही डिझाईन मी आपल्यासमोर शो केलेले आहेत, आपण यांचाही उपयोग करू शकतो. नंतर इथे देवांची मूर्ती किंवा पुतळे. आपण गणेश आणि लक्ष्मींच्या मूर्ती ठेवून मुख्य प्रवेशद्वार परिसर देखील सजवू शकता, जे कुटुंबासाठी नशीब, संपत्ती आणि समृद्ध आकर्षित करेल. वास्तूनुसार मुख्य दरवाजावर कुलदेवतेची प्रतिमा लावणे शुभ मानले जाते. पुढे आहे प्रकाश योजना. मुख्य प्रवेशद्वाराच्या सभोवतालच्या परिसरात चांगला प्रकाश राहत असल्याची खात्री करा. याच्यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार सतत कायम दरवळत राहील. घरातील मुख्य प्रवेशद्वाराजवळ घोड्याची नाळ लावणे हे शुभ मानले जाते. असे म्हणतात, घरात वाईट विचार किंवा बाहेरील वाईट वस्तूंचा संचार होत नाही, त्याच्यामुळे घोड्याची नाल लावणे हे शुभ मानले जाते. प्रत्येक घराला उंबरठा असावा. असे म्हणतात की उंबरठा असल्यास घरात नकारात्मक ऊर्जा बाहेरून येत नाही. मित्रांनो, घरात नेहमी पायपुसणी असावी, ज्याच्यामुळे जेव्हा आपण बाहेरून येतो तसेच आपल्या शरीरावर खूप सारे धूळ बसलेली असते किंवा काही काही व्हायरसेस असतात, ज्याच्यामुळे पायपुसणीचा उपयोग करून आपण त्यांना पुसून टाकू शकतो. नंतर आहेत झाडे. घरात जर चांगली झाडे असतील तर त्याच्यामुळे घरातील वातावरण हे शुद्ध राहते, प्रफुल्लित राहते, घरात नेहमी पॉझिटिव्ह एनर्जीचा संचार राहतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.